अंजुमन हायस्कूल व ज्युनियर कॉलेजला यावर्षी शंभर वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त एकोणीसशे शहाण्णवच्या इयत्ता बारावीच्या बॅचेस माजी विद्यार्थी आणि एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या दहावीच्या बॅचेसचे सुमारे साठ विद्यार्थी अंजुमन हायस्कूलच्या सुंदर हॉलमध्ये कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी इयत्ता बारावी व दहावीचे सुमारे साठ विद्यार्थी उपस्थित होते. अंजुमन हॉलमध्ये सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. अंजुमन मुफीद उल इस्लाम संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर वकार उल हक खान हे अध्यक्षस्थानी होते. कार्यक्रमात अंजुमन हायस्कूल व ज्युनियर कॉलेज अफाजुल खान, सेवानिवृत्त शिक्षक मोहम्मद फैजुल्ला, गुलाम रसूल, मोहम्मद शब्बीर, मोहम्मद फारूक, असगर अली खान आणि अंजुमनचे स्टाफ व कर्मचारी उपस्थित होते. खुबेब ताबिश यांनी तिलावते कुराणचे कार्यक्रमाची सुरुवात केली. मोहम्मद अनीस यांची नात सादर केला. डॉक्टर इफ्तिहार अहमद यांनी इराणा ए अंजुमन सादर केले. याप्रसंगी प्राध्यापक मोहम्मद फारूक, मोहम्मद फैजुल्ला यांची उपस्थिती माजी विद्यार्थ्यांकरिता त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रार्थना केली. याप्रसंगी माजी विद्यार्थ्यांतर्फे डॉक्टर वकार उल हक खान यांना सुंदर व आकर्षक ट्रॉफी प्रदान केली. अंजुमन मुफीद उल इस्लामचे अध्यक्ष डॉक्टर वकार उल खान यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात माहिती देत असताना सांगितले की अंजुमन गेली शंभर वर्षे शैक्षणिक क्षेत्रात प्रगती करत आहे. आपल्या वडीलधाऱ्यांनी केलेल्या मेहनतीचे कौतुक केले व शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांची माहिती दिली. याप्रसंगी सर्व विद्यार्थी व मान्यवरांना या बॅचेच्या वतीने स्मृतिचिन्ह व अत्तराच्या बाटल्या देऊन मेळाव्याला सुगंधित केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता रियाज हिगोरा, मोहम्मद अल्ताफ, मोहम्मद मुस्तकीम, नहूभाई उर्फ एहसास उल खान, हाजी मोहम्मद कलीम, डॉक्टर मोहम्मद इम्रान, मोहम्मद कलीम, मोहम्मद अझहर, मोहम्मद आसिफ, मोहम्मद तारिक, मोहम्मद अक्रम जमादार, सय्यद इरफान, डॉक्टर इफ्तियार अहमद, मोहम्मद रियाज फौजी, खुबेब ताबिश आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे संचालन खुबेब ताबिश व डॉक्टर इफ्तियार अहमद यांनी केले, तर आभार प्रदर्शन मोहम्मद मुस्तकीम मोहम्मद मुस्तकीम यांनी व्यक्त केले. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.